नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी कितीही सुंदर असली तरी त्या साडीवरील ब्लाऊजही तितकाच परफेक्ट असेल तर त्या साडीमधील आपले सौंदर्य हे आणखीनच वाढते. साडीवरील ब्लाऊज आकर्षक पॅटर्नचा असेल तर त्या साडीमधील लुक खूप चेंज होतो. सध्या साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी रेडीमेड ब्लाऊज घालणे महिला खूप पसंत करतात आणि रेडीमेड ब्लाऊजमध्ये सध्या खूप व्हरायटी देखील पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेले लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजचे नवनवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज महिलांच्या खूपच पसंतीस उतरले आहेत, कारण लायक्रा ब्लाऊजची फॅशन स्टायलिश आणि आरामदायक आहे. कारण या फॅब्रिकची लवचिकता आणि स्ट्रेच असल्याने ते शरीराला चांगले फिट बसतात आणि हालचालीसाठी आरामदायी असतात. असे सिंपल लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज तुम्ही डेली वेअर सिफॉन, जॉर्जेट किंवा प्रिंटेड साड्यासोबत पेअर केल्यावर तुम्हाला एक क्लासिक आणि आकर्षक लुक मिळतो. या ब्लाऊजमध्ये खूप सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. क्लासिक राऊंड नेक, एल्बो स्लीवचे असे ब्युटिफुल कलर्समध्ये असलेले ब्लाऊज जवळजवळ सर्व प्रकारच्या साडी लुकसह अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. जर तुम्हाला साडीमध्ये युनिक लुक हवा असेल तर तुम्ही असे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. या लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये असे पफ स्लीवचे ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. पार्टी वेअर किंवा डिझायनर साडीवरती असे ब्लाऊज घातल्यावर तुम्हाला रॉयल आणि क्लासिक लुक देतील. तुमच्या प्रिंटेड किंवा मल्टी कलरच्या साडीवरती असे प्लेन ब्लाऊज खूपच आकर्षक आणि स्टायलिश लुक देतात. तसेच प्लेन सिंपल साडीला क्लासी टच देण्यासाठी तुम्ही असे हेवी एम्ब्रॉयडरी वर्क केलेले ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजच्या स्लीव्हला आणि बॅकला हेवी एम्ब्रॉयडरी वर्क केल्यामुळे हे ब्लाऊज तुम्हाला फेस्टिवल वेअर लुक देतात. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी आणि एक आकर्षक लुक करण्यासाठी ह्या ब्लाऊजला तुम्ही जॉर्जेट साडीसोबत पेअर केल्यावर अधिकच स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. हे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज तुमच्या लुकला ग्लॅमरस करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहेत. पारंपरिक साड्यावरती असे ब्लाऊज घातला तर साडीला मॉडर्न टच मिळतो. कॉलर व्ही नेकमुळे हे ब्लाऊज आणखीनच सुंदर आणि मॉडर्न टच देतात. या ब्लाऊजमध्ये खूपच सुंदर कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा हे beautiful lycra stretchable blouse designs आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.